तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Injegaon Sonpeth Pathri Devgaon राष्ट्रीय महामार्गासाठी 761 कोटी 81 लाख रुपये मंजूर. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 548 बी साठी 15 सप्टेंबरला निघणार निविदा. ऑक्टोबरमध्ये केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते होणार कामाचे उद्घाटन. आमदार राजेशदादा विटेकर, आमदार रत्नाकर गुट्टे यांच्या प्रयत्नांना फळ. शिष्टमंडळाने नागपूर येथे जाऊन 6 सप्टेंबर रोजी घेतली नितीन गडकरी यांची भेट. दरम्यान 548 बी हा इंजेगाव ते पाथरी राष्ट्रीय महामार्ग पुरता खड्ड्याने माखल्यामुळे ग्रामस्थांनी मोठे आंदोलन केले होते. पण राजेशदादा आमदार झाल्यावर या मागणीला गती मिळाली आणि निधीही मंजूर झाला. इंजेगाव ते देवगाव रस्ते कामास 761 कोटी मंजूर. आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे व आमदार राजेशदादा विटेकर यांनी घेतली गडकरींची भेट. मराठवाडा विदर्भासह अन्य राज्यांना जोडणारा सोनपेठ तालुक्याहून जाणाऱ्या इंजेगाव सोनपेठ पाथरी देवगाव फाटा या राष्ट्रीय महामार्गांच्या कामांना केंद्र सरकारने 761 कोटी 81 लक्ष मंजूर केले असून 15 सप्टेंबर रोजी या कामाच्या निविदा निघणार आहेत, अशी माहिती केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी दिली. आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, आमदार राजेशदादा विटेकर यांच्या नेतृत्वाखाली एका शिष्टमंडळाने शुक्रवारी दिनांक 6 रोजी गडकरी यांची नागपूर येथील निवासस्थानी भेट घेतली. या भेटीतून जिल्ह्याअंतर्गत महामार्ग व राष्ट्रीय महामार्गाच्या कामासंदर्भात तपशीलवार चर्चा केली. त्यावेळी गडकरी यांनी इंजेगाव ते देवगाव फाटा या महामार्गाच्या कामास तरतूद मंजूर करण्यात आली असून या कामाच्या निविदा सुद्धा 15 सप्टेंबर रोजी निघणार आहेत हे स्पष्ट केले. यावेळी या 548 बी क्रमांकाच्या रस्त्याच्या रखडलेल्या कामाबद्दल या दोघा आमदार महोदयांसह शिष्टमंडळाने खंत व्यक्त करत हे काम सुरू करावे अशी अपेक्षा व्यक्त केली होती. त्याचवेळी गडकरी यांनी क्षणार्धात ही माहिती दिली. दरम्यान यावेळी आमदार राजेशदादा विटेकर, आमदार रत्नाकर गुट्टे, माजी नगराध्यक्ष चंद्रकांत राठोड, माजी उपनगराध्यक्ष श्रीराम वांकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अमर वडकर, माजी नगरसेवक विनोद चिमनगुंडे, राम नवले, घनश्याम सारडा, श्यामसुंदर पापटवार, विष्णू चव्हाण, भगवान मोहिते यांची उपस्थिती होती. या शिष्टमंडळाने या कामाच्या भूमिपूजन सोहळ्यास आपण स्वतः उपस्थित राहावे अशी मागणी गडकरी यांच्याकडे केली.
त्यावेळी त्यांनी हे निमंत्रण स्वीकारले. ऑक्टोबर महिना अखेर आपण येऊ असे आश्वासन दिले. दरम्यान हा महामार्ग पूर्ण झाल्यास मराठवाडा विदर्भासह अन्य राज्यांना जोडणारा महत्त्वाचा मार्ग ठरणार आहे. 1162 कोटी रुपयांच्या कामांना मंजुरी. गंगाखेड तालुक्यातील 36 कोटी रुपये खर्चाच्या गंगाखेड धाराखेड गोदावरी नदी पूल व त्याखालील बंधाऱ्याचे बांधकामाचे लोकार्पण. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 752 52 के गंगाखेड इसाद खोकलेवाडी पिंपलदरी मार्गे किनगाव या 33 किलोमीटर रस्त्याचे डांबरीकरण व दुहेरीकरणाच्या कामास 1162 कोटी रुपये मंजूर करण्यात आले असल्याची माहिती आमदार रत्नाकर गुट्टे यांनी दिली.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.